नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कार्तिक एकादशीला काही नाही केले तरी चालेल, पण ही चूक करू नका. कार्तिक एकादशीपासून चातुर्मास समाप्त होत असतो. भगवान विष्णू या दिवशी योगनिद्रेतून उठतात आणि म्हणून या एकादशीला देव उठणी एकादशी म्हणतात, तसेच प्रबोधिनी एकादशी म्हणतात आणि कार्तिकी एकादशी सुद्धा म्हणतात. या दिवसापासून लग्न, विवाह, मुंडन अशी अनेक शुभकार्ये होतात. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी तुळशी विवाहाला प्रारंभ होत असतो. धार्मिक मान्यतेनुसार तुळशी विवाह केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी मिळते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखाद्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न होत नसेल तर त्यांनी तुळशी विवाह हा नक्की करावा. कार्तिक एकादशीचा उपवास केल्याने धन आणि वैकुंठाची प्राप्ती होते. हर प्रकारच्या समस्या दूर होतात. कार्तिक एकादशीच्या दिवशी काही गोष्टीचं पालन करणे खूप जरुरीचं आहे. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंना एक पदार्थ प्रसाद म्हणून अर्पण केला तर तुमच्या सर्व समस्या देखील दूर होतात. त्याचबरोबर कार्तिक एकादशीच्या दिवशी काही पदार्थांचं सेवन करणे खूप अशुभ मानले जाते. भगवान श्री विष्णू तुमच्यावर नाराज होतात आणि तुम्हाला शुभ परिणाम हे मिळत नाही. कार्तिक मास शुक्ल पक्ष एकादशी तिथीची सुरुवात ही एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी सकाळी नऊ वाजून बावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दोन तारखेला दोन नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी संपते. उदय तिथीनुसार एकादशी व्रत हे दोन तारखेला आपल्याला पकडायचं आहे, म्हणजे दोन तारखेला आपल्याला ही एकादशी धरायची आहे. तसेच बघा, एक नोव्हेंबरची एकादशी ही दशमीयुक्त आहे, त्यामुळे या दिवशी तुम्हाला व्रत उपवास हा करायचा नाही. व्रत सोडण्याची जी वेळ आहे म्हणजे व्रत सोडण्याचं म्हणजे पारण करण्याची वेळ ही तीन नोव्हेंबरला सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटाच्या दरम्यान राहील. एकादशी व्रत हे दोन तारखेला रविवारी धरावे व दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडतात. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दिलेले आहे. तुम्ही या दिवसाचं संपूर्ण महत्त्व त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहता येईल. बघा, कार्तिक एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. उपवासाचा संकल्प करावा आणि पितरांच्या नावाने दान देखील करावे. तसेच भगवान विष्णूंना पंचामृताने स्नान घालावे. पिवळा तिलक देखील भगवान विष्णूंना लावावा. पिवळे फूल अर्पण करा आणि पिवळा प्रसाद म्हणून तुम्ही एखादा पदार्थ त्यांना अर्पण करावा. आता आपण बघूया भगवान श्री विष्णूंना कोणता प्रसाद अर्पण केल्याने त्याचबरोबर कोणता पदार्थ खाल्ल्याने आपले भाग्य हे उजाळू शकते. नंबर एक, सिंगाडाचा प्रसाद भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे आणि तो प्रसाद भगवान विष्णूंना दिल्यानंतर आपण तो ग्रहण करावा.
नंबर दोन, केळीचा प्रसाद. जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रेतून उठतात तेव्हा त्यांना पहिला प्रसाद हा केळीचाच दिला जातो. केळी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. जर तुम्ही हा प्रसाद एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण केला तर तुमच्यावर येणारी संकटे देखील दूर होतात. नंबर तीन, उसाचा रस. बघा, उसाचा रस कार्तिक एकादशीला जर उसाचा रस प्रसाद म्हणून भगवान विष्णूंना अर्पण केला तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही कठीण समस्या असतील तर त्या देखील दूर होतात. तसेच जीवनामध्ये सुख समृद्धी देखील मिळते. नंबर चार, गूळ. देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना गूळ अर्पण केल्याने देखील सौभाग्य प्राप्ती होते. नंबर पाच, मखाणे किंवा साबुदाण्याची खीर. भगवान विष्णूला मखाणे आणि साबुदाण्याची खीर खूप प्रिय आहे. हा प्रसाद भगवान विष्णूंना अर्पण केल्याने भक्तांवर भगवान विष्णू हे लवकर प्रसन्न होतात. देवप्रबोधिनी एकादशीला गायीची सेवा करावी आणि गरीब आणि गरजू लोकांना देखील काहीतरी दानधर्म करावा, काहीतरी खाऊ घालावे. त्याचबरोबर फक्त दूध सुद्धा भगवान विष्णूंना तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कमजोर असेल तर दूध अर्पण करावे. हा सर्व प्रसाद भगवान विष्णूला अर्पण केल्यानंतर त्यावरती तुळशीपत्र हे नक्की ठेवावे. त्याशिवाय भगवान विष्णू तुमचा प्रसाद हे ग्रहण करत नाही. आता कार्तिक एकादशीच्या दिवशी कोणते पदार्थ खाऊ नये ते देखील आपण सविस्तर पाहूया. बघा, पहिला पदार्थ आहे तांदूळ. कार्तिक एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदळाचे पदार्थ खाऊ नये. यामुळे आपले मन स्थिर राहत नाही, कमजोर होते. एकादशीला भात खाणाऱ्या व्यक्तीचा पुढील जन्मात सरपटणाऱ्या प्राण्याच्या रूपात जन्म होतो असं म्हणतात. तांदूळ हे देवतांचा प्रसाद असतो. त्याचबरोबर या दिवशी जवस असे पदार्थ सुद्धा खाऊ नये. नंबर दोन, त्याचबरोबर कार्तिक एकादशीच्या दिवशी कांदा, लसूण असे तामसिक पदार्थ देखील खाऊ नये. तसेच मद्यपान करू नये. सात्विक पदार्थ खावेत. जरी तुम्ही उपवास पकडत नसाल तरी हे नियम मात्र आपल्याला पाळायचे आहेत. नंबर तीन, त्याचबरोबर या दिवशी उडीद डाळीचं सेवन करू नये. त्याचबरोबर वांग्याचं सेवन सुद्धा एकादशी दिवशी करू नये. जरी तुम्ही उपवास पकडत नसाल तरी हे नियम मात्र आपल्याला पाळावे लागतील. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला वाईट परिणाम हे बघायला मिळतात. नंबर चार, एकादशीला घरात किंवा बाहेर भांडणे टाळावीत आणि चुकूनही कोणाचा अपमान करू नये. नंबर पाच, देवप्रबोधिनी एकादशीला तुळशी विवाह केला जातो आणि त्यामुळे या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नये. नंबर सहा, देवप्रबोधिनी एकादशीला कोणाबद्दलही चुकीचे विचार मनात येऊन देऊ नये. तसेच कोबी, पालक इत्यादी गोष्टीचं सेवन देखील एकादशी दिवशी करू नये.
नंबर सात, एकादशी व्रत करणाऱ्या व्यक्तीने पलंगावर झोपू नये, तसेच चुकूनही नखे किंवा केस या दिवशी कापू नये, तसेच एकादशीला केस देखील धुवू नये. नंबर आठ, एकादशीच्या दिवशी कमी बोला आणि मनातल्या मनात भगवान विष्णूंचा मंत्राचा जप करा, ओम नमो भगवते वासुदेवाय. तर मंडळी, देवउठणी एकादशी म्हणजे कार्तिक एकादशीच्या दिवशी तुम्ही हे नियम पाळले तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी त्याचबरोबर नवीन मार्ग तुम्हाला मिळतील. वाईट शक्ती घरामध्ये वावरणार नाही, मुलांची घरातील सर्वांची प्रगती होत जाईल. बघा, या एकादशीचं व्रत केल्याने मनुष्य जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होऊन वैकुंठधाम प्राप्त होतो असं पुराणात सांगितलेलं आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.